हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? तर आता आपण चाललोय मोरगावच्या मयुरेश्वराला. अष्टविनायकातील सर्वात पहिला गणपती म्हणून मोरगावचा मयुरेश्वर ओळखला जातो. सिद्धटेकवरून मोरगावला पोहोचायला साधारणतः 1.5 तास लागतो. मयुरेश्वराचे मंदिर सुभेदार गोळे यांनी बांधले आहे. अष्टविनायकाच्या फेमस गाण्यामध्ये सांगितल्यानुसार या मंदिराला 11 पायऱ्या आहेत. पायऱ्या चढून वर गेल्यावर आपल्याला समोरच एक नंदीची मोठी मूर्ती दिसते. असे सांगितले जाते की शंकराच्या मंदिरासाठी नंदीची मूर्ती एका रथातून नेली जात होती. मात्र येथे आल्यावर त्या रथाचे चाक तुटले, त्यामुळे या नंदीला येथेच ठेवण्यात आले. नंदीचे दर्शन झाल्यावर मंदिराच्या बरोबर समोरच कासवाची प्रतिमा सुद्धा कोरलेली दिसेल. मंदिर काळ्या दगडापासून तयार करण्यात आले असून ते बहामनी काळात बांधले गेले. गावाच्या मध्यभागी असलेल्या या देवळाला चारही बाजूंनी मनोरे आहेत. देवळाच्या बाजूने 50 फूट उंचीची संरक्षण भिंत आहे. सध्याची मयुरेश्वराची मूर्ती खरी नसून त्यामागे खरी मूर्ती असल्याचे मानले जाते. ती मूर्ती लहान वाळू व लोखंडाचे अंश व हिऱ्यांपासून बनवली आहे. गाभाऱ्यातील मयुरेश्वराची मूर्ती बैठी, डाव्या सोंडेची, पूर्वाभिमुख आणि अत्यंत आकर्षक आहे. मूर्तीच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवले आहेत. मस्तकावर नागराजाचा फणा आहे. मूर्तीच्या डाव्या उजव्या बाजूस रिद्धी सिद्धीच्या पितळी मूर्ती असून पुढे मूषक व मयूर आहेत. असे मानले जाते की पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वीतलावर उत्पात माजवला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली. तेव्हा गणपतीने मयुरावर आरूढ होऊन येथे सिंधू असुराचा वध केला. त्यामुळे गणपतीला मयुरेश्वर असे नाव पडले. या गावात मोरांची संख्या जास्त असल्यामुळे त्या गावाला मोरगाव असे म्हणतात.
अशा प्रकारे आपण 2 दिवसात अष्टविनायकची यात्रा पूर्ण करू शकतो. पहिल्या दिवशी आपण 4 गणपती केले आणि दुसऱ्या दिवशी आपण 4 गणपती केले आणि आरामात दर्शन झालेलं आहे. सो तुम्ही प्लॅन करत असाल तर वीकेंडऐवजी वीकडेजमध्ये तुम्ही नक्की प्लॅन करा. त्याच्यामध्ये तुमचं दर्शनही खूप छान होईल आणि तुम्हाला तिथे वेळही घालवता येईल. अशा प्रकारे अष्टविनायक यात्रा संपूर्ण झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब.